आपल्या पोरांना ज्या पद्धतीनं कल्पना विश्वामध्ये जगवलं जात आहे कल्पना कोणती की तुम्ही मातंग ऋषीचे वंशज आहात कल्पना कोणती तुम्ही जांबुवंतांचे वंशज आहात कल्पना कोणती की तुम्ही हनुमानाचे वंशज आहात पण हे सांगत नाहीये तुम्ही मुक्ता साळवेचे आहात ज्याचं लिखित लिखित आहे ना सगळं जांबुवंतांचं लिखित नाहीये हनुमानाचं काही लिखित नाहीये त्याच्या वंशाबद्दल मग या अशा खोटारड्या कल्पना विश्वामध्ये तुम्हाला जगायला लावतात आणि जातीचा खोटा अभिमान तुम्ही बाळगला पाहिजे मग आम्ही का आपण काय म्हणतो मांगाच्या पोर आम्ही हनुमानाची अवलाद आहे की नाही आमची जांबुवंतांची कृष्णाचा गुरु मातंग ऋषीची आमची अवलाद आहे आणि त्याला काय पुरावेत मागितले तर आहेत का आपल्याकडं तुम्हाला अशा पद्धतीनं आपल्या पोरांना खोट्या जातीचा अहंकार बाळगवला जातोय म्हणजे काय का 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 की हे याच्यात राहिले पाहिजे आम्ही मांग म्हणजे श्रेष्ठ आहे आम्हाला आमुशाला आमच्या घरी जर कोणी सवर्णाच्या घरी मेलं काही झालं तर ते घरी बोलवतात वाटत मातंग समाजाच्या माणसांना जीव घालतात